मी वेअर केलेली सुंदर अशी साडी हवी आहे. सुंदर असा लुक आणि सुंदर असे कलर आलेले आहेत या साडीमध्ये, जे की मी आज शो करणार आहे. मी वेअर केलेला कलर सुद्धा एकदम छान असणार आहे. डिझाईन बघा, सुंदर अशी सदाफुली पिकॉक पैठणी असणार आहे ही साडी. ऑल ओव्हर साडीवरती बुट्टा असणार आहे. पदर तर बघा कसला सुंदर दिलेला आहे, त्याला सुंदर असे गोंडे सुद्धा असणार आहेत. आणि कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, शेड बघा, याच्यातले जे रंग आलेले आहेत खूप छान आलेले आहेत. चला आता आपण याच्यातले रंग बघून घेऊयात. कलर शेड, कलर कॉम्बिनेशन बघा, वाव असा हा पीस दिलेला आहे. शेड बघा, सुंदर असा टू टोन शेड मध्ये जाणार आहे. ऑफर रेट मध्ये येणार आहेत या साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त 1480 रुपयाला. सुंदर साड्या ऑफर रेट मध्ये. कलर शेड बघा, वाव असा पीस, वाव असे शेड. ऑल ओव्हर साडीवरती बुट्टा जाणार आहे. सुंदर असे डिझाईन दिलेली आहे साडीवरती. आणि हे बघा बॉर्डर बघा, वाव सुंदर असा हा नेव्ही कलर शेड. डिझाईन बघा, शाईन बघा, लुक बघा. साडीचं फॅब्रिक म्हणजे एकदम नरम असणार आहे, एकदम सॉफ्ट असा फॅब्रिक दिलेला आहे. हा दिलेला आहे आपल्या सगळ्यांचा आवडता पीच पिंक कलर शेड आणि त्याला सुंदर असा कॉम्बिनेशन दिलेला आहे. साडीचं फॅब्रिक एवढं नरम आहे की साडी अजिबात फुगत नाही, चापून चोपून बसते. इझी टू वेअर येणार आहे आणि ऑल ओव्हर बुट्टा असणार आहे. दोन्ही साईडचे बॉर्डर सेम येणार आहे. आणि हा बघा वाव असा कलर शेड दिलेला आहे, टू टोन कलर शेड. हा एक पीस मी ओपन करून तुम्हाला शो करते, म्हणजे तुम्हाला साडी बुकिंग करायला इझी होईल, म्हणजे साडीचा लुक कसा आहे हे सुद्धा व्यवस्थित समजेल. पदर बघा सुंदर आहे ना. बुकिंग करायची आहे फास्ट मध्ये. प्राइस फक्त आणि फक्त 1480 आहे. साडीचं फॅब्रिक एकदम छान दिलेलं आहे. दिवाळी स्पेशल छान अशी ही सदाफुली peacock Paithani. Wow, blouse piece contrast. Sari आवडली असेल साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.